श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, इच्छा कुणाला नसते? इच्छा अगदी प्रत्येकाला असते. अगदी लहान मुलांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकाला इच्छा असते. माणूस हा इच्छांचा पुतळा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये यासाठी सांगते की खरं आहे, जर माणूस इच्छेचा पुतळा जर नसता तर त्याने स्वप्नच पाहिले नसती आणि स्वप्न पाहिली नसती तर त्याची प्रगतीही झाली नसती. कारण माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचा, अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकाची एक इच्छा असते की बाबा रे, माझ्या आयुष्यामध्ये माझी ही ही इच्छा आहे, मला हे हे करायचं आहे, मला हे हे कमवायचं आहे, मला हे हे मिळवायचं आहे, मला येथे येथे ह्या ह्या क्षेत्रामध्ये प्रगती करायची आहे. आणि ही इच्छा, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण रात्रंदिवस झटत असतो, रात्रंदिवस आपण कष्ट घेत असतो. अगदी आपल्या घरातील, मग ती लहान मुलं असो, वृद्ध आजी आजोबा असो, प्रत्येक जण प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे ते ज्याच्या त्याच्या परीनं प्रयत्न करत असतात. तसंच तुमची इच्छा असेल, बहुतेक लोकांचं आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळं बहुतेक मुलांचं मुलींची इच्छा असते की बाबा रे, मला माझ्या इच्छेनुसार मला साता जन्मात साथ देणारा, अगदी सुखदुःखात साथ देणारा असा साता जन्माचा जोडीदार भेटावा, माझं लग्न व्हावं, ही प्रत्येक मुलामुलीची इच्छा असते. बहुतेक मुलामुलींचं तर असं झालेलं आहे, वय अगदी उलटून गेलेलं आहे, अगदी 35सी 40सी आलेले आहे, तरीही लग्न जमत नाही. परंतु आज इच्छापूर्तीसाठीच मी एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा व्हिडिओ आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते 1001% कारगर असे उपाय असतात. फक्त ह्या उपायांमध्ये ज्यावेळेस तुम्ही उपाय करता त्यावेळेस तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी ही भरभरून भरलेली पाहिजे. अगदी 1000% जरी म्हटलं तरी चालेल, परंतु तुमच्या मनामध्ये तेवढी पॉझिटिव्हिटी भरलेली हवी आहे. जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी जर नसेल तर या उपायांचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. आता पाठीमागेच 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओला एक कमेंट्स येते की ताई मी उपाय केला पण त्या उपायाचा मला काहीच इफेक्ट झाला नाही. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की उपाय करताना जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु जर आलं तर तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही. कोणत्याही उपायाची अनुभूती येण्यासाठी त्या व्यक्तीचे पूर्वीचे कर्म, आत्ताचे कर्म, तो व्यक्ती तो उपाय किती पॉझिटिव्हली करतो यावरती त्या उपायाची अनुभूती येणं डिपेंड असतं. हे खास त्या व्यक्तींसाठी ज्यांचं मनामध्ये निगेटिव्हिटी असते, थोडं कुठेतरी अर्धवट व्हिडिओ ऐकायचा, अर्धवट उपाय करायचा आणि नंतर ना कमेंट्स येऊन लगेच करायची की अनुभूती आलेली आहे. अरे तुम्ही छान कमेंट्स पण खूप जणांनी केल्यात, खूप जणांना अनुभूती आली, त्यांचेही पहा. ज्यांना खरंच अतोनात गरज असते ते पूर्ण व्हिडिओ पाहतात, स्किप न करता पाहतात आणि त्या पद्धतीने एक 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 रेमेडी व्यवस्थित प्रकारे आणतात आणि त्या त्या दिवशी त्या त्या टायमिंगला त्या त्या जसं सांगितले त्या त्या प्रकारे उपाय करतात आणि त्यांना ती अनुभूती येतेच. तुम्हालाही अनुभूती येणार आहे. भलेही तुमची लग्नाची इच्छा पूर्ण झालेली असू द्या, पण सुखी संसाराची इच्छा असते, बहुतेक लोकांची घर घेण्याची इच्छा असते, बहुतेक लोकांचं चांगली नोकरी लागावी ही इच्छा असती. बहुतेक लोकांना नवीन उद्योग व्यवसाय चालू करायचा असतो, मुलांचं चांगलं करिअर व्हावं, त्याचप्रमाणे जमीन घ्यायचं आहे, उद्योग व्यवसाय स्थापन करायचा आहे. म्हणजे एक ना हजारो आपल्या इच्छा असतात. ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आजचा हा उपाय आहे. उपाय निश्चित करा, खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. पहा, जरी तुमची नोकरी असेल तर तुम्हाला चांगलं इन्क्रीमेंट भेटावं, तुम्हाला प्रमोशन भेटावं, यासाठी हा जो उपाय आहे तो खूप सुंदर आणि छान आहे. 2-3 उपाय सांगणार आहेत, त्यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही निश्चित करू शकता. तर पहिला जो उपाय आहे तो सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. पहिली जी रेमेडी आहे किंवा पहिला जो उपाय आहे, हा उपाय तुम्हाला सांगितलं, सगळे जे उपाय सांगणार आहे ते लॉ ऑफ अट्रॅक्शनचेच उपाय आहेत. पहिला जो उपाय आहे हा उपाय, याच्यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे तमालपत्र. तमालपत्र काही ठिकाणी तेजपत्ता असं म्हटलं जातं, काही ठिकाणी तमालपत्र म्हटलं जातं. तर हे तमालपत्र एकच घ्यायचं आहे. तमालपत्र तुटलेलं फुटलेलं नसावं किंवा त्याला बिळं वगैरे पडलेली नसावी, व्यवस्थित दांड्यासहित असं तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र घ्यायचं, काळा पेन सोडून इतर कोणताही पेन घेतला तरीही चालेल. हा जो उपाय आहे हा दिवसभरामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, कुठेही बसून करू शकता, घरातही बसून करू शकता, बाहेर कुठेही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर लागणार आहे एक लाल रंगाचा छोटासा कपडा किंवा लाल रंगाची एक पोटली जरी घेतली तरीही चालेल. काय करायचं आहे, एका ठिकाणी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून बसायचं. त्यानंतर तेजपत्ता घ्यायचा, तेजपत्त्यावरती तुमची जी इच्छा आहे ही इच्छा एका शब्दात लिहायची. आता विवाहाची इच्छा आहे तर फक्त विवाह असं लिहायचं. आता समजा तुमची ही इच्छा आहे, नोकरीची इच्छा आहे, फक्त नोकरी असं लिहायचं. आणि समजा तुमची घराची इच्छा आहे तर फक्त काय लिहिणार तुम्ही, घर, एवढंच लिहायचं, जास्त काहीच लिहायचं नाही. एका शब्दामध्ये तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्याच्या नंतर ना एक नंबर सांगतेय, तो नंबर हा एंजल नंबर आहे. हा नंबर त्या इच्छेच्या खाली लिहायचा, वरती इच्छा लिहिली, खाली तो नंबर लिहायचा. नंबर 7209, 7209, 7209, 7209, 7209, 7209, 7209, 7209, 7209, 7209 हा नंबर तुम्हाला एकदाच लिहायचा आहे. आता तीनही लँग्वेजमधून सांगितला, तुम्हाला जे शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही तो नंबर लिहू शकता. इंग्लिशमध्ये लिहा, मराठीत लिहा, हिंदीमध्ये जर लिहिला तरीही चालेल, आकडे सारखेच असतात, काही हरकत नाही. तुमच्या याच्यानुसार तुम्ही तो नंबर इच्छेच्या खाली लिहिता. इच्छेच्या खाली नंबर लिहिल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, हे जे तमालपत्र आहे हे तमालपत्र तुमच्या बरोबर एक्झॅक्ट डोळ्यांच्या समोर असं पकडायचं. पकडून तुमची जी इच्छा आहे ही इच्छा पूर्ण झालेली आहे असं इमॅजिन करायचं. इच्छा पूर्ण झालेली आहे असं इमॅजिन करायचं आणि काय बोलायचं आहे, thank you universe, माझी लग्नाची इच्छा पूर्ण झाली आहे. Thank you universe, माझी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you universe, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. म्हणजे तुमची जी इच्छा असेल ती इच्छा 51 वेळा तुम्हाला बोलायचं. Thank you universe, माझी प्रमोशनची इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you universe, मला खूप छान पगार मिळत आहे. म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाल्याचे जे पॉझिटिव्ह वेव्स आहेत तुम्हाला त्या तमालपत्राला द्यायचे आहे. हे thank you universe म्हणून झालं की त्यानंतर हे तमालपत्र जे आहे तो लाल रंगाचा जो तुम्ही कपडा घेतला त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे तमालपत्र ठेवायचं आणि त्याची एक पोटली तयार करायची. ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. त्यानंतर ना संध्याकाळी झोपताना जेव्हा तुम्ही घरी याल त्यावेळेस झोपताना उशीखाली घेऊन झोपायचं. उठलात की पुन्हा ही पोटली दिवसभर सोबत ठेवायची. आता ज्या दिवशी उपाय केलाय त्या दिवशी पुन्हा तुम्हाला ही पोटली खोलायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा दिवसभर सोबत ठेवली, रात्री झोपताना ही पोटली खोलायची, ते तमालपत्र घ्यायचं, तमालपत्राकडं बरोबर समोर धरायचं आणि पुन्हा म्हणायचं thank you universe, तुमची जी इच्छा लिहिली ती आता घराची इच्छा, thank you universe माझी घराची इच्छा पूर्ण झाली, thank you universe माझी घराची इच्छा पूर्ण झाली, thank you universe माझी घराची इच्छा पूर्ण झाली, असं 51 वेळा बोलायचं. बोलून झालं का पुन्हा पोटली बांधायची, पुन्हा उशाशी ठेवायची, दिवसभर कॅरी करायची आणि पुन्हा संध्याकाळी झोपण्यापूर्वी पुन्हा खोलायची, बोलायचं, उशाखाली ठेवायचं. असं कंटिन्यू जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत करायचं आहे. पहा, बहुतेक लोकांची 43 दिवसांमध्ये इच्छा पूर्ण होणार होणार होणारच. बहुतेक लोकांना इच्छा किती मोठी आहे. आता तुम्ही म्हणाल की माझी संतती प्राप्तीची इच्छा आहे, बरोबर, तुमची संतती प्राप्तीची इच्छा आहे. आता संतती प्राप्तीसाठी तुम्ही आज उपाय केला, मग ते 2-3 महिन्यांनी तुम्हाला समजा सिस्टम जाणवले, तुमची मिसेस किंवा तुम्ही स्वतः असाल, तुम्ही प्रेग्नंट असाल, तर लगेच ती तुमची इच्छा पूर्ण झाली का हो? नाही. ज्यावेळेस तुमची डिलिव्हरी होईल त्यावेळेस तुमची जी इच्छा पूर्ण झाली, बाळ सुखरूप सुखरूपच, स्वामींची कृपा असते, सुखरूपच सर्व काही होणार. पण ज्यावेळेस सुखरूप सर्व काही होतं त्यावेळेस ती इच्छा तुमची पूर्ण झाली, तोपर्यंत इच्छा बोलायला, ते तमालपत्र खोलायला, कॅरी करायला काय हरकत आहे हो? एवढंच करायचं. खूप छान उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई यामध्ये जर विटाळ आला, सुतक आलं, पिरियड आले तर काय करायचं? काही हरकत नाही, यामध्ये कोणताही तंत्र नाही, मंत्र नाही, त्यामुळे तुम्ही त्या पिरियडमध्ये सुद्धा ही इच्छा बोलू शकता. ह्याप्रमाणे हे जी पोटली सांगितली ती तुम्ही तुमच्यासोबत वागवू शकता. ज्याची सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल, निश्चितच पटली असेल. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा एक उपाय सांगते. दुसरा उपाय असा आहे, या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक कागद. कागद घ्यायचा, कोरा पेज घ्या, कोरा एखादं वहीचं पान वगैरे जरी घेतलं तरीही चालेल. वहीचं एक पान घ्यायचं, त्या पानावरती तुमची जी इच्छा आहे ती इच्छा लिहायची. आता इथे कोणताही नंबर लिहायचा नाही, काही नाही, काही नाही. एका शब्दामध्ये तुमची जी इच्छा आहे ती इच्छा लिहायची. इच्छा पूर्ण झाली असं लिहायची. आता समजा माझी नोकरीची इच्छा आहे, तर मी काय म्हणणार, thank you universe, माझी नोकरीची इच्छा पूर्ण झाली. Thank you universe, माझी नोकरीची इच्छा पूर्ण झाली. Thank you universe, माझी नोकरीची इच्छा पूर्ण झाली. आता माझी घर घ्यायची इच्छा आहे, तर मी खाली काय लिहिणार, thank you universe, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली. एका वेळेस एकच इच्छा तुम्हाला एक्झाम्पल म्हणून मी सांगतेय, नाहीतर तुम्ही म्हणाल ताई तू नोकरीची बोलली नंतर घराची बोलली. नाही, तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगते. तुमची जी इच्छा असेल ती एकच इच्छा मनामध्ये धरायची आणि ती पूर्ण झाली, पूर्ण झाली, पूर्ण झाली असं म्हणून thank you universe, माझी घराची इच्छा पूर्ण झाली असं 51 वेळा तुम्हाला ह्या पेजवरती लिहून काढायचं आहे. आता एका पेजवरती नाही बसलं तर बॅक साईडला जर लिहिलं तरीही चालेल. असं लिहायचं. काळा पेन सोडून इतर कोणताही पेन तुम्ही घेऊ शकता. इच्छा लिहून झाल्याच्या नंतर ते पेज काय करायचं, फाडायचं. त्या पेजचं बरोबर चौकोनी आकाराचा घडी मारून घ्यायची. ही चौकोनी आकाराची घडी कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे, दिवसभर सोबत ठेवायची. रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा ती घडी खोलायची, घडी खोलून ती तुमच्या चेहऱ्याच्या समोर ठेवायची आणि thank you universe, तुमची जी इच्छा असेल ती. आता माझी समजा घराची इच्छा आहे तर thank you universe, माझी घराची इच्छा पूर्ण झाली. Thank you universe, माझी घराची इच्छा पूर्ण झाली असं मी बोलणार. 51 वेळा बोलायचं, पुन्हा घडी करायची, पुन्हा उशीखाली घेऊन झोपायचं. पुन्हा उठलं की ही पोटली सोबत ठेवायची किंवा ही पुडी सोबत ठेवायची. पुडी खराब होऊ नये म्हणून तुम्ही एखाद्या कोणत्याही काळा रंग सोडून कोणत्याही रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पोटलीमध्ये ही जी कागदाची पुडी आहे ती बांधून ठेवू शकता. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत रोज दिवसभर कंटिन्यू सोबत ठेवायची. रात्री झोपण्यापूर्वी खोलायची, ती इच्छा बोलायची आणि पुन्हा उशीखाली घेऊन हे करायचं. पहा, खूप लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होण्यास या उपायामुळं मदत होणार आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे, निश्चित करून पहा. दोन्हीपैकी जो उपाय करणं तुम्हाला शक्य असेल तो उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तिसरी रेमेडी सांगणार होते पण ती पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो, मग कमेंट्स येतात ताई छोटा व्हिडिओ बनव. ह्या दोन्हीमधील तुम्हाला जी म्हणजे जो उपाय करणं शक्य आहे, जी रेमेडी करणं शक्य आहे ती करू शकता. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय याच्यामध्ये तुमच्यामध्ये भरभरून पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं असतं. जर तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी असेल तर निश्चित तुमची इच्छा पूर्ण होते, होते, होतेच. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.